बीड लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने महायुतीच्या उमेदवार पंकजा मुंडे यांनी जिल्ह्यात संवाद दौरे सुरू केले आहेत. वडवणी नगरपंचायतचे नगराध्यक्ष शेषराव जगताप यांच्या निवासस्थानी त्यांनी भेट देण्याबरोबरच शहरात ठिकठिकाणी भेटीगाठी घेऊन मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न केला. डोंगरचा राजा live सोबतही त्यांनी संवाद साधला व काही प्रश्नांचा उलगडाही केला आहे.
लोकसभेच्या उमेदवार पंकजाताई मुंडे आहेत. आ, बीड जिल्ह्यामध्ये त्यांनी सध्या संवाद दौरा सुरू केला आहे. याबाबत त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. कसा प्रतिसाद आहे?
अ, प्रतिसाद खूप चांगला आहे. माझ्या निवडणुकीचा पॅटर्न दर निवडणुकीत बदलत असतो. या निवडणुकीत मी जास्त वैयक्तिक भेटीगाठीवर भर दिलेला आहे आणि मी अ, पूर्ण <laughs> गावांमध्ये, एका गावात गेले तर चाळीस पन्नास घरी जाते, भेट देते, म्हणजे प्रमुख त्या गल्लीतले सगळे लोक तिथे बोलवते. त्याच्यामुळे मला पर्सनल संवाद करायला मिळतोय, त्याच्यामुळे चांगला प्रतिसाद वाटतो.
आ, आता बहुजन वंचित आघाडीनं उमेदवार आपला जाहीर केलेला आहे. दुरंगी लढत अ, लढतीचं चित्र बीड जिल्ह्यामध्ये होतं, आता तिरंगी लढत होते, याबाबत काय सांगाल?
खरं तर अ, मी म्हणजे दौऱ्यात आहे, मला त्यांचा उमेदवार जाहीर झाला हे माहीत नाही, आता मला मीडियानेच सांगितलं. अ, तर ठीक आहे, आता लढत तर लढत असते आणि मागच्या वेळी मला वाटतं वंचितचा एक उमेदवार होताच की, तर अ, त्यामुळे मागच्या लोकसभेसारखंच वाटतंय.
आ, ज्योतिताई मेटे या उमेदवारीसाठी अ, ठाण मांडून होत्या, मात्र ऐनवेळी त्यांना उमेदवारी मिळालेली नाही. आता त्या अपक्ष म्हणून उभा राहू शकतात. जर दुरंगी लढत होती आता, तर त्याच्यानंतर तिरंगी लढ लढत होईल त्यांनी जर फॉर्म भरला तर. याच्याकडे कसं बघ?
मी त्यांच्याकडे पाहतच नाही. मी आपण बरं, आपलं काम बरं. कारण अ, त्या त्यांचा पक्ष आहे शिवसंग्राम. त्या पवारसाहेबांकडून उमेदवारी घेण्यासाठी गेल्या असं मी बातम्यांमध्ये पाहिलं. त्यांनी सांगितलं की ते ठाम आहेत उमेदवार अ, होण्यावर आणि अ, त्या जर ठाम असतील तर लोकशाहीने त्यांना तो अधिकार दिलेला आहे. त्यामुळे मी आपलं काम करते, मी लोकांपर्यंत जाते, मी काय काम केलं आहे, मी कशी त्यांच्या कामी येऊ शकते याबद्दल बोलते. त्यामुळे बाकी लोक लोकशाहीच्या अ, अधिकाराने उभे उमेदवार होऊ इच्छित असतील तर माझं त्याच्यावर आक्षेप असण्याचं किंवा काही टिप्पणी करण्याचं काहीच कारण नाही.
शेवटचा प्रश्न, अ, मराठा समाजाची नाराजी ही तुमच्यावर नसून पक्षा पक्षावर आहे, मग यासाठी तुम्ही समाजाला कसं हँडल कराल?
जर तसं तुम्हीच म्हणताय की त्यांची नाराजी माझ्यावर नाही, तर मी त्यांना एवढंच म्हणेन, मला पहा आणि मला आशीर्वाद द्या, मी तुमच्या कामी येईन. हे माझं त्यांनी अनुभव घेतलेला आहे आणि हे माझं वचन राहील.
Thank you, धन्यवाद.